नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक बेचाळीस, शिव, विष्णू, रुद्र आणि ब्रह्मा यांच्या स्वरूपाचे वर्णन. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, सुतजी, शिव कोण आहेत, विष्णू कोण आहेत, रुद्र कोण आहेत, ब्रह्मदेव कोण आहेत, या सर्वांमध्ये निर्गुण कोण आहेत? कृपा करून या शंकेचे निवारण करा. सूत म्हणाले, ऋषींनो, आदिसृष्टीमध्ये निर्गुण परमात्म्यापासून जे सगुण रूप प्रकट किंवा उत्पन्न झाले ते शिव होत, असे वेद वेदांतांच्या विद्वानांचे म्हणणे आहे. त्यांच्यापासून पुरुषासहित प्रकृती उत्पन्न झाली. त्या समयी संपूर्ण विश्वात केवळ पाणीच होते. पुरुष आणि प्रकृतीने त्या पाण्यात स्थिर राहून प्रदीर्घ काळ तप केले. ते स्थान काशी पंचक्रोशी म्हणून विख्यात असून भगवान शिवजींना अतिशय प्रिय आहे. त्याच एकार्णवात श्रीहरींनी योगमायेसहित शयन केले. नार म्हणजे पाणी आणि त्यात अयन म्हणजे निवासस्थान केल्यामुळे श्रीहरी नारायण नावाने विख्यात झाले आणि प्रकृतीला नारायणी संज्ञा प्राप्त झाली. श्रीहरींच्या नाभिकमळातून ज्यांची उत्पत्ती झाली त्यांना ब्रह्मदेव म्हणतात. ब्रह्माजींना तपश्चर्या करून ज्यांचा साक्षात्कार झाला त्यांना विष्णू म्हटले आहे. ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वादविवाद मिटवण्यासाठी निर्गुण शिवजींनी जे स्तंभरूपी स्वरूप प्रकट केले त्याला महादेव म्हणतात. त्या महादेवांनी मी ब्रह्माजींच्या मस्तकापासून प्रकट होईन असे सांगितले. आपल्या वचनाला अनुसरून लोकहितार्थ ब्रह्मललाटातून उत्पन्न झालेले शंभू रुद्र नावाने प्रख्यात झाले. अशा प्रकारे परमात्मा शिवजी रूपरहित असूनही सर्वांना ध्यान चिंतन करता यावे म्हणून रुद्र रूपाने साकार प्रकट झाले. ज्याप्रमाणे सुवर्ण आणि सुवर्णाचे दागिने यात तत्वतः काहीही भेद नाही, त्याप्रमाणे त्रिगुणांच्या पलीकडे असलेले शिवजी आणि सगुण रुद्रदेव यांच्यात काहीही भेद नाही. ते दोघेही समान रूप, समान कार्य करणारे, समान सेवनीय, भक्तांना उत्तम गती देणारे आणि नाना प्रकारच्या लीला करणारे आहेत. भयंकर पराक्रम करणारे रुद्रदेव हे सर्वार्थाने शिवरूपच आहेत. ब्रह्मदेव आणि विष्णू यांना सहाय्य करण्यासाठी तसेच भक्तांची कार्य सिद्ध करण्यासाठी ते उत्पन्न झालेले आहेत. ही सृष्टी जशी उत्पन्न होते तशीच उलट क्रमाने लय पावते, पण रुद्रदेवतांचे तसे नाही. सर्व प्राकृत प्राणी रुद्रांमध्ये विलीन होऊन लय पावतात, पण रुद्र विष्णू आदींमध्ये लय न पावत, केवळ शिवातच लय पावतात असे श्रुतींचे सांगणे आहे. सर्व लोक रुद्रदेवांचे भजन करतात, पण ते स्वतः कोणाचेच भजन करत नाहीत.
भक्तवत्सल असल्यामुळे ते कधी कधी आपल्या भक्तांचे चिंतन करतात. जे इतर देवांची भक्ती करतात त्या त्या देवांमध्ये लय पाहून प्रदीर्घ काळाने रुद्रात लय पावतात. पण जे रुद्र भक्त आहेत ते ताबडतोब शिवभावात जातात असा सनातन श्रुतींचा संदेश आहे. हे ब्राह्मणांनो, अज्ञान अनेक प्रकारचे आहे, पण ज्ञान एकच प्रकारचे आहे. या जगात ब्रह्मदेवापासून गवताच्या काडीपर्यंत सर्व शिवरूप आहे. हेच ते ज्ञान होय. त्यात अनेक तत्वाची कल्पना करणे चुकीचे आहे. सृष्टीच्या आरंभी, मध्ये आणि अंती केवळ शिवच आहेत. संपूर्ण विश्व शून्यमय झाल्यावर शिवजींचीच सत्ता असते. म्हणून शिव चतुर्गुण आहेत असे म्हणतात. शिवजींनी भगवान विष्णूंना सर्व सनातन वेदांचा उपदेश केला. वर्णमात्रादिकांचे ज्ञान दिले. आपले ध्यान व पूजन कसे करावे ते सांगितले. म्हणून त्यांना विद्यांचा ईशान आणि वेदांचा पती म्हणतात. ते सर्वांवर अनुग्रह करणारे, विश्वाची उत्पत्ती, स्थिती, लय करणारे, निर्गुण आणि सर्व साक्षी आहेत. ते दुसऱ्यांसाठी कालाचे प्रमाण आहेत, पण त्यांच्यासाठी कालाचे कोणतेही प्रमाण नाही. ते स्वतः महाकाल आहेत आणि महाकाली त्यांचे आश्रित आहे. विद्वान ब्राह्मण रुद्रदेव आणि कालीला एकरूप मानतात. त्या दोघांच्या इच्छेने आणि लीलेनेच सर्व काही घडत असते. शिवजींना उत्पन्न करणारा, त्यांचे पालन करणारा व त्यांचा संहार करणारा कोणीही नाही. ते स्वतःच कार्य आणि कारणरूप आहेत. सर्वांचे आदिबीज आहेत. विष्णू आदी देवता यांच्या आज्ञेत राहून त्यांनी नेमून दिलेली कार्ये करतात. शिवजी एक असूनही अनेकत्वास प्राप्त होतात आणि अनेक असूनही एकत्वात येतात. एक बीज बाहेर आल्यावर रुजते. वृक्ष आणि फळांमध्ये परिणत होऊन पुन्हा अनेक बीजभावास प्राप्त होते. त्याप्रमाणे शिवरूपी महेश्वर एकमेव असूनही सर्व वस्तूंच्या रूपाने अनेक झालेले आहेत. अर्थात अनेक रूप असूनही ते एकरूप आहेत. हे उत्तम शिवज्ञान तत्वतः सांगण्यात आले आहे. ज्ञानी मनुष्यच हे जाणू शकतो, अन्य कोणीही नाही. अध्याय बेचाळीसावा समाप्त.